गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश. पण गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते? ह्यांच्या मागे एक सुंदर इतिहास आणि श्रद्धेची भावना आहे. चला जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील पौर्णिमेला येते. ही आपल्या गुरूंसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरु म्हणजे जो अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जातो. गुरुपौर्णिमेचे मूळ महर्षी व्यासांशी जोडलेले आहे. याच दिवशी त्यांनी वेदांचे वर्गीकरण केले, म्हणून त्यांना व्यास पौर्णिमा देखील म्हणतात. पौराणिक मान्यतेनुसार भगवान बुद्धांनी देखील याच दिवशी प्रथम ध्यान मार्ग शिकवायला सुरुवात केली होती. गुरुपौर्णिमा कशी साजरी केली जाते? शाळांमध्ये आणि मठांमध्ये गुरूंचे पूजन केले जाते. शिष्य आपल्या गुरूंचे पाय पुसतात आणि आशीर्वाद घेतात. आध्यात्मिक ठिकाणी विशेष प्रवचने देखील होतात. काही जण उपवास करतात आणि ध्यानही करतात. आजकाल गुरु फक्त आध्यात्मिक नसून शिक्षक, आई-वडील किंवा आयुष्यात मार्गदर्शन करणारी कोणतीही व्यक्ती असू शकतात. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. तुमचं आयुष्य घडवणाऱ्या गुरूंना धन्यवाद द्या.